मुद्दामून नशीची कामं आली काय काहीतरी फिंद्या घालायचा, कुणाचं काहीतरी वाद घालायचं, काहीतरी करायचं, हे ठरलेलंच आहे कायम घरात. जाऊ तिकडे, त्यांनी काम करू लागितलं म्हणून मी काम करणार आहे असं आहे का? मस्त माझे मी काम करील, काय करायचं ते करील. आता घट बसणार आहे तर उद्या म्हाळ आहे तर आमचं, पर काळजी नाही ती आपल्याला. जनावरं घालवाय म्हणून जी तळ्यावर गेली बिचारी, तिकडं नवऱ्या संग जनावरा करत जुकांडी आणली लगेचच. दोघं दोघं लागते ती का आता रोज भाऊजी बी लागते ती की जनावर, मला माहिती आहे की. पण आज मी चटणी भाजणार आहे ना, काल नीटनेटकं केलेलं मसाला हे तिनं बघितलं ते, आज मी तिखट बनवणार आहे. तर हे काहीतरी इथं मोकळं बसल्या विचित्र दिसतंय जरा ते, म्हणून तिकडे जाऊन बसायचं डोळ्या माघारी. किती जरी बसली आणि काय जरी बसली, मी काय हिच्या जीवावर बनवणार आहे काय? माझं मला होतंय तेवढं मी करणार आहे, माझं मला होतंय तेवढं करणार आहे, मी करत राहणार आहे. आणि मी तिच्या जीवावर काय करत नाही कधी. आता मस्त भांडी पडले ती खरकाटी, वाडाशान टाकायचा आहे, कापडं भिजू घातले ती तशीच आहे ती. जेवणं केली जे जे ती हल्ले ती जिकडं तिकडं. आता ही मागची कामं मलाच बघायची ती सगळी. रेडी अजून ती उन्हात आहे बारकी, तिला पाणी दावलं नाही, वाड्या मागं नेऊन डांबले, ती तिकडंच आहे. शेरडं सोडून नेली, मसरं सोडून नेली, पर त्या रेडीला पाणी पाजून वाघरत बांधावं म्हणून कोणाचं हल्लं नाही म्हण. करडाला पण कडदानं तिनंच आणलंय काल, पर ते कडदानं इथं होतं, ती पुन्हा उचलून करडाला टाकलं. काय करायचं, वैताग काय एक जीवाला माझ्या तर कार आहे. जाऊ दे मरू दे, आपण म्हणतो कुठं त्या नादी लागावा, जरी त्या नादी लागलं तर ती आपल्याला माहीत झालंय आता. ती कुणाच्या बाचा ऐकत नाही, कुणाच्या सुद्धा बाचा ऐकत नाही, नवऱ्याच्या बाचा ऐकत नाही ना आपल्या बाचा तर काय. ती आधीच म्हणतं, असं जर आपण म्हणलं ना बाचा ऐकत नाही, माझ्या बापाची लायकी काढायला लागली, माझ्या बापाची मापं काढायला लागली, हे असं म्हणतं. एक बोलण्याचा शब्द असतो, बापाचा ऐकत नाही असं शब्द असतो. कुणाच जर ऐकरात माणूस म्हणतं का नाही की कुणाच्या बापाची ऐकत नाही, पण ही शब्दाला तेवढं धरून लय ही बोलायला बिचारी. रात्री आली, मासं आणले होतं, मी पीठ मळलं, चपात्या केल्या का, मासं भाजायला लागली का सोडायला लागली का आपोआप भाजाय बसली. तिला काय मी भाज म्हणलं होतं, मासं खाऊ लागितलं, भाजू लागितलं, वाढू लागितलं, करू लागितलं सगळ्याला. मग एखाद दिवशी मी म्हणते अशी का छर फिरल्याने करती, आणि सकाळी नवऱ्याला म्हणती मासं खाल्लं आणि तंद्री चढली आणि दुंदरी चढली, आणि हिनं काय खाल्लं नाही तुम्ही? हा बरं तिकडं म्हणते उगा कशाला नाही त्याच्या नादी लागावा करावा, जाऊ तेच त्या नवऱ्याला बोलतोय, आपला बोलायचा संबंध नाही अजून त्यात. अजून असं वाटतं ती तिच्या तिच्या नवऱ्याला बोलती आपण कशाला मध्ये तोंड खुपसायचं, मध्ये कशाला तोंड खुपसायचं. ती वरनं म्हणतंय की अजून एवढं काम केलं तरी मी काम केलेलं दिसत नाही, म्या काम केलं तरी म्या काम केलेलं दिसत नाही. अगं काम केलेलं दिसायसाठी काम करायचं नसतं कधी. का होय बाबा, आता परपंच आहे, ही लोकाला दाखवायलाच करायचं आहे होय. आता ते लेकरू बाळवत्याच होतं, त्याला खाऊ पिऊ घालून मोठं केलं, ते लोक बघते ती म्हणूनच केलं काय? ती म्हणते ते लेकरू मोठं केलं बाया, हिनं लेकरू मोठं केलं बाया. प्रत्येकाचं कर्तव्य असतं ते.
लग्न झालं, परपंचात गुतलं, संसारात गुतलं म्हणजे झालं. ज्याचं त्याचं काय काय करायचं जास्त त्यांना ठरवायचं. आणि नाही करणार तर उद्या दोन घासाला तेच मुकतंय. आता लोक पाच पकवान करून खातील ना, आपल्या उपाशी राहायचं बघा, त्यांच्या तोंडाकडे बघत बसायचं वेळ येईल. केलं दोन हातानं कना कना तर खायला पोट भरून होईल. कोणाला साठवून कोणाला साठवून ठेवायचं नसतंय. आणि साठवून काय जरी आपण मागं लेकरा बाळ असते जरी साठवून ठेवलं तर त्यांना ते काय पुरत नसतंय. साठवलेलं आई बापाच्या जीवावर उड्या मारायला किती 2 दिवसाच्या असते त्या, 2च दिवसाच्या उड्या मारता येते त्या आईबापाच्या जीवावर. पुन्हा ती संपलं का आपलं स्वतःचा हातपाय हलवावंच लागते. तर स्वतःना काय तर काय तर करावं लागतंय. हे असं झालं न तसं झालं न म्हैस शिकायची नाही. अरे ही एवढं परपंचाच्या बाता कशाला करते म्हणती, म्हैस शिकल्यावर खाचाला ना आण खाचाला आणि दोन हातानं खाचाला. अगं असून तरी कुठं कष्ट करायचं चिजाया. मला म्हणती एक दिवशी गुराकडं जनावराकडे, त्या दिवशी मध्ये मी त्या दिवशी गेली, मला म्हणती एक दिवशी जनावराकडे गेली का महालक्ष्मीच्या आधीच काहीतरी. एक दिवशी गेली चित्राबाकड का तोंड वाकडं करून येईल, जीवाला पडल, हो हो करल, हा हो करल. अगं तुझ्यागत हु हु करू नाही हा हु करू, पण तुझ्यागत मी गेली चित्राबाकड, काल गेलती किन परवा गेलती किन, हांगून काढत नाही असे हो, तुझ्यागत हांगून काढत नाही मी. माणसाला उगाचच बोलायचं नसलं तरी ही बोलायला होती बिचारी. ते म्हणते ती का नाही आपण बारकी आईचं बारक्या बाचं, म्हणून माझं प्रत्येक वेळेस जेवाय बसलं का घे ताय जेवाय, ताय ही कुठं आहे, ताय ती कुठं आहे. आणि आपण एवढं इचरूनच्या इचरून कमीपणा घेऊनच्या घेऊन ती पुन्हा ज्याला आपण इचरायचं ती खाली मुंडी घालून तिकडे जाणार. म्हणजे आपला काय मान सन्मान ठेवला म्हणायचं तिनं. जरी बारकं जरी असलं आपण आपल्याला काय मान सन्मान नाही. आ हर गोष्टीला ह्यांनी अपमान करायचा आपला बी. नुसते हे म्हणते ती का नाही डोकं खायचे हे भानगड आहे. पोरं आणायला आज कोण गेलं नाही काय नाही, पोरं आज चालत येते ती नेमकी शाळेतनं, सकाळी शाळा शनिवार. काय करायचं आणि काय नाही. माणसाला किती बी बोला, ते म्हणते ती का नाही कुत्र्याचं शिपूट वाकडं ती वाकडं, तशी काम झालं या. ऊन पडलंय, मला जरा एक दोन लाकडं फोडून आणून मसाला भाजायचा आहे, कांदा चिरून भाजायचा आहे, चिरायचा आहे कांदा अजून. नुसतं मसाला तेवढं बारीक करून ती नीटनेटकं करून मिरच्या नीटनेटक्या करून ठेवल्या त्या काल. आता हे सगळं करायचं आहे अजून.
ती म्हणते ती का नाही, आपला हात पाय चालतात ना तोपर्यंत आपल्याला गोड बोलते ती. एवढं चालतंय तरी आपल्याला सारखी निंदा करते ती या. कोण नाही मागं आपली आता. काय लेकरा बाळांचा तर भरोसा आहे न कुणाचा तरी आजकालच्या दुनियेत. ती म्हणते ती का नाही, भरोसा लोकावर ठेवायचं म्हणलं, स्वतः सोडून दुसऱ्यावर भरोसा ठेवायचं म्हणलं का लय अवघड गोष्ट आहे. ह्या दुनियेतच लय अवघड आहे, जगणं मुश्किल करून टाकणार माणसं. लय ह्यांगाड काम आहे रे बाबा. चला, मला बी घासायच्या ती भांडी. पुन्हा वाडाशान टाकायचं आहे, धुणं भिजू घातलंय मागं, ती धुयाचं आहे. मुंगी कुठनं आली तर चावायला. पावसाने की उघडीक दिली, आता 2 रोज झालं. आता रानासनी वापसा आलं का इथं पेरण्या ही करून घ्यायच्या त्या. पण माझा बाप प्रत्येक वेळेस कधी बी येऊ द्या, बसणे भानगड नसती. सारखं जावायानं सांगायचंच काम, दुसऱ्या जावायानं सांगायचंच काम. म्या म्हणायचंच अण्णा तिथं काय झालंय बघा त्या लाईटीला, लाईटीचं बटन तरी दाबा. ती म्हणते ती का नाही, माणूस अंगावर नाही कुठलं. मला आजकाल माझं मला लाज वाटायला लागली. मस्त बाप आणलाय आपण इकडं, आई नाही तिकडं ही म्हणून, पण काम आपण सारखं लावतो या. पाणी नव्हतं 2 दिवस तिथं व्हायला, ती बारकी मोटर टाकली होती एकची का काय अर्ध्या इंचाची, तिथं बॅलर भरत बसायचं अण्णा, एखादी कळशी घेऊन इकडं यायचं. आणि आमची बिचारी घरात बसते ती. तिथं बॅलर भरलं तर हिटर आणून भरावं लागतोय टकोरीन इकडं कळशाने. ही पाहुणी बोलवायची आणि काम करून, भले आपला बाप असला तरी आता आपलं परकपणा झाला की हो, बाप आपला आहे मस्त, पर हिथं येऊन आपल्यात काम करायचं पाहुणा इथं आ. ती म्हणायचं आपणच सोडली सगळी, कुणाला म्हणून काय उपयोग. पण त्यांना बी असं वाटत नाही की बया तिचा बाप आला इतक्या लांबनं तरी पाहुणा असून इथं आपल्यात करतोय, आपण कसं बसावा, आपण बी करावा. मी काय सुद्धा काम करत नसते, मला मनी घ्या, मला मनी घ्या. काय त्या मन्याला तर नुसता त्या ह्या आला या अर्धा तोळ्याचं खोटं नाही सांगत, सगळं मिळून तिचं अर्धा तोळ्याचा ही गळ्यातलं, ही माझं का केवढा ही गळ्यातली डोरली केवढी आहे ती, एवढी एवढीशी. हे पहिलं एकच होतं एवढं मला, आणि काळी पोत होती. मी कधी चुकून माझ्या ह्या तोंडात एक शब्द काढला नाही. मला एकच हाय गळ्यातलं, सगळ्याला दोन दोन हाय, तीन, मला एकच आहे. आपोआप केलंच की मला पुन्हा त्याने. आता हिचं चांगलं घनगाव होतं, मणी होतं बहुतनं पेट्या केलेल्या, त्यामुळं मग तिनं तसं केलं. तिला राहू दिलं हाय चांगलं. डुरली तर मोठीच्या मोठी ती गंटनमधल्या डोरल्यावानी ही पात्या. तिचं तिला मनाला जरा तरी काय वाटलं पाहिजे की जरा होईसर ही लगे माझं मनी तिच्या डोळ्यात खुपायला लागलं.
आपण म्हणतो जाऊ तिकडे, सगळं बोलून दाखवायचं नाही. मी काय सगळ्या गोष्टी दाखवत नाही. मला कानातलं नाही, मला अमुक नाही, मला तमुक नाही. कधीच मी असलं माझं मला डाग ही नाही अमुक आणि मला डाग ती तमुक नाही, कधीच ना मी चुकून म्हणली नाही. म्हणून देवाच्या नशिबानं मला आपोआप मिळतं. माझं मन समोरच्या माणसाला कळतं.